नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड pik pani या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गहू लागवड नियोजनासंदर्भामध्ये सखोल चर्चा करणार आहोत, जेणेकरून गहू उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी जेमतेम डबल नाही तर टिबल उत्पादन त्या ठिकाणी गव्हाचं झालं पाहिजे. या अनुषंगानं कोणत्या प्रकारचे मुद्दे आहेत की ते मुद्दे जर आपण लक्षात घेतले आणि त्या अनुषंगानं जर आपण त्या ठिकाणी गव्हाची लागवड जर केली 2025 मध्ये तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा त्या ठिकाणी उत्पादन वाढीवर झालेला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी शेतकरी बांधवांनो, जमिनीची निवड कशा पद्धतीने करायची आहे, कोणती जमीन त्या ठिकाणी गव्हासाठी आपण निवडली पाहिजे, त्यानंतर एकरी आपल्याला बियाणांचं प्रमाण किती ठेवायचं आहे, त्यानंतर कोणत्या प्रकारचं वाण आपण त्या ठिकाणी निवडलं पाहिजे, त्याच्यानंतर कशा पद्धतीने खत व्यवस्थापन आपण केलं पाहिजे, कोणतं खत दिल्यास त्या ठिकाणी उत्पादन वाढीवर त्याचा परिणाम होणार आहे, पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने असणार आहे, त्यानंतर शेतकरी बांधवांनो बीज प्रक्रिया आपण कशा पद्धतीने केली पाहिजे, या संपूर्ण विषयावरती आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं pik pani हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूवंत गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वाधिक पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की त्या ठिकाणी गहू लागवड करत असताना आपण जमिनीची निवड कशी केली पाहिजे. शेतकरी बांधवांनो, जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल, आपण शेवटपर्यंत आपल्या गव्हाला जर पाणी देऊ शकतो तर त्या ठिकाणी आपल्याकडे मध्यम ते भारी आणि काळी भुसभुशीत जमीन असायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी बांधवांनो जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, मध्यम आणि भारी जमिनीमध्ये जर त्या ठिकाणी आपण जर गव्हाची लागवड जर केली आणि ज्या शेतकरी बांधवांकडे पाण्याचा म्हणजे पाणी कमी आहे तर त्यांच्यासाठी ती विशेष चांगली बाब आहे. कारण काळी जमीन असली, भुसभुशीत जमीन असली, भारी जमीन असली तर एखादं पाणी कमी जरी पडलं तरी मात्र त्यांचं उत्पादन मात्र त्यांना अपेक्षितरित्या त्या ठिकाणी मिळत असतं. त्यामुळे मध्यम ते भारी काळी भुसभुशीत जमीन आपल्याला त्या ठिकाणी गहू लागवडीसाठी लागत असते. त्यामुळे अशा प्रकारची जमिनीची निवड तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, सोबतच त्या ठिकाणी आपल्याला एकरी किती बियाणं लागेल, एकरी शेतकरी बांधवांनो आपल्याला 40 किलो बियाणं हे त्या ठिकाणी लागत असतं. जास्तीत जास्त 42 ते 43 किलो गव्हाचं बियाणं घेऊन आपण त्याची लागवड प्रति एकर त्या ठिकाणी करू शकतो. शेतकरी बांधवांनो, आता त्यानंतरचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की जो जास्तीत जास्त उत्पादन वाढीवरती आपल्याला त्याचा फायदा होणार आहे तो म्हणजे खत व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे. शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद आणि पालाश हे तिन्ही कंटेन असणं अत्यंत गरजेचे आहे. आता यामध्ये खत व्यवस्थापन करत असताना मी तुम्हाला या ठिकाणी दोन पर्याय देणार आहे. पहिल्या पर्यायामध्ये शेतकरी बांधवांनो तुम्हाला त्या ठिकाणी 10-26-26 ची एक बॅग आणि 12-32-16 ची एक बॅग म्हणजे दोन बॅगा एकत्र घेऊन प्रति एकर आपल्याला सुरुवातीच्या अवस्थेमध्ये खत त्या ठिकाणी पेरून द्यायचं आहे. आता याला पर्याय म्हणून जर त्या ठिकाणी दुसरा जर पर्याय जर तुम्ही निवडला किंवा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे जर त्या ठिकाणी तुम्ही खत व्यवस्थापन केलं तर त्याचा सुद्धा फायदा तुम्हाला खूप त्या ठिकाणी होऊ शकतो. तर यामध्ये शेतकरी बांधवांनो एक बॅग युरिया, एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक बॅग MOP potash अशा प्रकारचं 3 बॅग घेऊन त्या ठिकाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने कोणताही एक पर्याय निवडून तुम्ही शेतकरी बांधवांनो खत व्यवस्थापन हे तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये करून घेणं गरजेचे आहे. आता शेतकरी बांधवांनो, यासोबतच आता त्या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की बीज प्रक्रिया करावी किंवा नाही करावी. बीज प्रक्रिया करत असताना आपण कशा पद्धतीने बीज प्रक्रिया केला पाहिजे आणि त्याचा फायदा आपल्याला काय होतो. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारचे कीटकनाशक आणि कोणत्याही प्रकारचे बुरशीनाशक घेऊन त्याला त्या ठिकाणी आपल्याला बीज प्रक्रिया गव्हाची करून घ्यायची आहे. बरेचसे शेतकरी म्हणतील की गव्हाला एवढा कुठं कुटाणा असतो का, गव्हाला कुठं बीज प्रक्रिया करतात का, एवढे खतं कुठं देत असतात का. परंतु शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जर गव्हाचं उत्पादन जर वाढवायचं असेल तर पारंपरिक पद्धतीनं विचार न केल्यापेक्षा थोडासा आपण त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा विचार करून त्या ठिकाणी जर काही चांगल्या गोष्टी जर त्या ठिकाणी सुरुवातीच्या अवस्थेमध्ये जर उपयोगात जर आणल्या तर निश्चितपणे आपल्या उत्पादन वाढीवर त्याचा परिणाम होत असतो. त्यामुळे आपण जे काही साफ पावडर आहे हे त्या ठिकाणी 2 ते 3 ग्रॅम घेऊन प्रति किलो आपण त्याची बीज प्रक्रिया करू शकतो किंवा मग कोणत्याही प्रकारचं जे काही कीटकनाशक आहे तसं तर ते कीटकनाशक जे काही आपण शेतामध्ये कॉन्फिडर असेल किंवा अजून कोणती असेल कीटकनाशक ते घेऊन त्या ठिकाणी प्रति 2 मिली अशा किलो 2 मिली अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करून थोडं सुकल्यानंतर आपण त्या ठिकाणी त्याची पेरणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे. आता आमच्या मराठवाड्यामध्ये अशा प्रकारची पद्धत आहे की त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही गहू लागवड करत असतो तर गहू लागवड केल्या म्हणजे सर्वीकडे तेच परिस्थिती असं नाही की इथंच आहे. गहू लागवड केल्या केल्या मात्र आम्ही त्या ठिकाणी पाणी देऊन घेतलं की त्यानंतर मात्र परत 4 ते 5 दिवसामध्ये पहिलं लगेच पाणी देऊन घेतो. याचा अर्थ असा की जे काही कोंब त्या ठिकाणी दडलेले असतात, मातीच्या आड दडून राहत असतात, ते मात्र त्या ठिकाणी दुसरं लगेच पाणी दिल्यानंतर ते सुद्धा उगून येतात आणि परिणामी जो काही आपला गहू आहे तो गहू समप्रमाणात उगतो आणि परिणामी याचा फायदा आम्हाला उत्पादन वाढीवरती झालेला पाहायला मिळतो. त्यामुळे आणि नंतरचं जे काही पाणी आहे ते साधारणतः जमिनी सर्व शेतकरी 25 ते 30 दिवसानंतर त्या ठिकाणी देतच असतात. तर ते निरंतर त्या ठिकाणी पाणी देण्याचा जो काही कालावधी आहे तो पुढे सातत्याने त्या ठिकाणी चालू असतो. भारी हलकी जमिनीनुसार मात्र त्या ठिकाणी पाण्याचं व्यवस्थापन हे शेतकरी बांधव करत असतात. आता शेतकरी मित्रांनो, गहू आपण किती तारखेपर्यंत लागवड केला पाहिजे, कालावधी कोणता असला पाहिजे, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण गहू लागवड करत असताना ऑक्टोबर शेवट ते नोव्हेंबर मध्यपर्यंत आपण त्याची लागवड केली पाहिजे. म्हणजे आता ऑक्टोबरचा शेवटचा महिना चालू आहे, बरोबर आहे का नाही. आता या आठवड्यामध्ये किंवा मग नोव्हेंबरच्या 15 तारखेपर्यंतच आपण त्यांनी गव्हाची लागवड केली पाहिजे, जेणेकरून या कालावधीमध्ये जर आपण गव्हाची लागवड केली शेतकरी बांधवांनो तर जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळत असतं. शेतकरी बांधवांनो, आता सर्वाधिक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की कोणत्या प्रकारच्या वाणांची निवड आपण केली पाहिजे, कारण जर आपण योग्य वाण जर त्या ठिकाणी जर निवडलं तर त्याचा फायदा आम्हाला उत्पादन वाढीवरती झालेला पाहायला मिळत असतो. कारण असं म्हणतात की शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी, म्हणजे फळ जर बीज जर शुद्ध असेल तर त्याला जे काही लागणारे फळ आहे ते सुद्धा खूप गोमटी म्हणजे खूप सुंदर रसाळ असतात. त्यामुळे आपण वाणांची निवड करत असताना अत्यंत चांगल्या प्रकारचं वाण निवडलं पाहिजे, आपल्या जमिनीनुसार वाणांची निवड केली पाहिजे. शेतकरी म्हणून आपल्याकडे जर मध्यम भारी काळी भुसभुशीत आणि पाणी पाण्याची व्यवस्था जर आपल्याकडे असेल तर त्या ठिकाणी पहिलं जे काही वाण आहे गव्हाचं तर ते म्हणजे अजित 102. अत्यंत प्रचलित हे वाण आहे. तुम्ही या अजित 102 या वाणाची सुद्धा त्या ठिकाणी निवड करू शकतात. याचं जे काही वैशिष्ट्य आहे शेतकरी बंधूंनो अजित 102चं तर ते असं आहे की याचा जो काही दाणा आहे तो दाणा ठोसर आहे, परिणामी उत्पादन जास्त त्या ठिकाणी मिळत असतं आणि याची जी काही पोळी आहे ती पोळी नरम आहे, मार्केटमध्ये भाव जास्त मिळतो. त्यामुळे अजित 102 या गव्हाची तुम्ही या ठिकाणी 2025 मध्ये लागवडीचा विचार त्या ठिकाणी तुम्ही करायचा आहे. यानंतर शेतकरी बंधू दुसरा म्हणजे की त्या ठिकाणी 2496 हा सुद्धा चांगल्या प्रकारच्या गव्हाचं वाण आहे. जास्त थोडा कालावधी जास्त लागतो, एखादं पाणी शिल्लक यायला लागेल, परंतु या बाबतीत सुद्धा जर आपण बोलायचं झालं या गव्हाच्या वाणाच्या तर याला सुद्धा मार्केटमध्ये भाव जास्त मिळतो, ऑरेंज सुद्धा जास्त त्या ठिकाणी मिळत असतं आणि याची जी काही पोळी आहे ही सुद्धा खायला अतिशय नरम असते, त्यामुळे मागणी जास्त असते 2496ला. त्यामुळे तुम्ही 2496 या सुद्धा वाणाची निवड त्या ठिकाणी करू शकतात. आता ज्या शेतकरी बांधवाकडे त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था कमी आहे, जमीन भारी आहे परंतु पाणीच नाहीये, कमी पाणी, 1-2 पाणी आम्ही कमी देऊ शकतो, तर अशा अवस्थेमध्ये आम्ही कोणत्या प्रकारचं वाण निवडू शकतो किंवा कोरडवाहू आहे थोडंफार, जमीन थोडी हलकी आहे तर कोणत्या प्रकारचं वाण निवडू शकतो, तर यामध्ये आपण लोकवन या गव्हाच्या वाणाची निवड करू शकतो, जेणेकरून कमी दिवसामध्ये आपल्याला उत्पादन आपल्या अपेक्षे पुरतं त्या ठिकाणी मिळून जात असतं. त्यामुळे लोकवनची सुद्धा तुम्ही निवड करू शकता. भारी ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांनी त्या ठिकाणी अजित 102, 2496 आणि सोबतच शेतकरी बंधू तुम्ही जे काही श्रीराम 111 आहे या सुद्धा वाणाची निवड करू शकता. हा सुद्धा टॉपचा वाण आहे. खूप जास्त शेतकरी या वाणाची लागवड त्या ठिकाणी करत असतात. परिणामी रेकॉर्ड ब्रेक उत्पादन आपल्याला या श्रीराम 111 या वाणातून त्या ठिकाणी मिळत असतं. सोबतच शेतकरी बंधू महिकोचं मुकुट आहे किंवा मग अंकुरचं केदार आहे, हे सुद्धा वाण अतिशय चांगल्या प्रकारचे आहे. कोणत्याही प्रकारचं वाण निवडून तुम्हाला लागवड लवकरात लवकर ऑक्टोबर शेवट ते नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत करून घेणं गरजेचे आहे. शेतकरी बंधू अतिशय महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी आहे. या मुद्द्यानुसार तुम्ही जर त्या ठिकाणी गहू लागवड व्यवस्थापन जर निश्चितपणे जर केलं तर त्याचा फायदा तुम्हाला 100% उत्पादन वाढीवर झालेला पाहायला मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या pik pani YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गहू उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.